प्रा. डॉ. बाळकृष्ण खंडारे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा. अनाथ बालकांना खाऊ साहित्य वाटप व वृक्षारोपण. सामाजिक भान जपत समाजहितासाठी कार्यरत असलेले चक्रवर्ती सम्राट अशोक प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बाळकृष्ण खंडारे यांनी आपला वाढदिवस यंदाही सामाजिक उपक्रमांनी साजरा करत समाजासमोर एक प्रेरणादायी उदाहरण ठेवले आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने सर्वप्रथम अशोक वाटिका येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदना घेण्यात आली. नंतर सर्वोदय बालगृह येथे जाऊन अनाथ बालकांना खाऊ, वह्या, पेन यांचे वाटप करण्यात आले. बालकांनी यावेळी त्यांना शुभेच्छा दिल्या. यानंतर शहरातील विविध भागांमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. दरम्यान खंडारे सरांच्या निवासस्थानासह विविध ठिकाणी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमात सौ सुजाता खंडारे, कुमारी स्नेहल खंडारे व कुमारी साक्षी खंडारे यांचाही मोठा सहभाग होता. तसेच निरंजन भाऊ वाकोडे यांचीही उपस्थिती लाभली. या प्रसंगी सम्राट अशोक प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक विजय आठवले, प्राध्यापक सुनील कांबळे, प्राध्यापक संदीप भोवते, प्राध्यापक शैलेश इंगळे, प्राध्यापक सुभाष दामोदर, अनिल गवई, विद्याधर मोहोड, संदेश गवई, मंदा सिरसाट, बीजी इंगळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रत्येक वाढदिवशी समाजसेवेचा ध्यास घेणारे प्राध्यापक खंडारे सर समाजासाठी एक आदर्श ठरत आहेत.